नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली पाचशे सात क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल. जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे दहा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी आवक आलेली एक हजार क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती आहे काटोल या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली नऊ हजार क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल.